Ambernath मध्ये तहसीलदारांच्या पथकानं अवैध गौण खजिनांची वाहतूक करणारा ट्रक पकडून तहसीलदार कार्यालयात आणला, पण मालक आणि चालकानं हा ट्रक परस्पर पळवून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. Ambernath तहसीलदार कार्यालयातील मंडळ अधिकाऱ्यांनी अवैधपणे दोन ब्रास दगड पावडरची वाहतूक करणारा ट्रक फातिमा शाळेजवळ पकडून सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटांनी Ambernath तहसीलदार कार्यालयात आणला. ट्रक जप्त करण्याची कागदोपत्री प्रक्रिया सुरू असतानाच ट्रक चालक अर्जुन जाधव यानं ट्रक परस्पर पळवून नेला. ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. या प्रकरणी मंडळ अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून ट्रक मालक अनमोल सिंग, चालक अर्जुन जाधव आणि एका अज्ञात व्यक्तीविरोधात Ambernath पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.